कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे प्रतिनिधित्व करणारी भारतीय संसद संविधानकर्त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुत्वाच्या आदर्शांवर पुढे जात असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशभरात संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रम. राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कारांचं आज नवी दिल्लीत वितरण. सव्वीस अकराच्या MUMBAI हल्ल्यातल्या शहीदांना आदरांजली आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा दुसरा क्रिकेट कसोटी सामना आणि मालिकाही भारतानं गमावली. देशभरात आज संविधान दिवस साजरा केला जात आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही यंदाची संकल्पना आहे. नवी दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या मुख्य सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा तसंच दोन्ही सभागृहातले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी आणि संसद सदस्य सहभागी झाले होते. राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली सर्वांनी संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन केलं. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे प्रतिनिधित्व करणारी भारतीय संसद आपल्या संविधानकर्त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुत्वाच्या आदर्शांवर पुढे जात आहे, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. गेल्या दशकात भारतानं जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं सातत्यानं प्रगती केली आहे. संविधानकारांच्या दूरदृष्टीचं आणि त्यांनी व्यक्त केलेल्या आकांक्षांचं हे फलित असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुझे ये देखकर हर्ष होता है कि इन सभी आयामों पर संसद सदस्यों ने संविधान निर्माताओं की परिकल्पनाओं को यथार्थ स्वरूप प्रदान किया है. हमारी संसदीय प्रणाली की सफलता के ठोस प्रमाण के रूप में आज भारत विश्व की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने की ओर तेज गति से अग्रसर.
या कार्यक्रमात संविधानाच्या मराठीसह नऊ भाषातल्या अनुवादाचं प्रकाशन राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. संविधान दिवसानिमित्त आज देशाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र सरकारी आणि निमसरकारी कार्यालये, आस्थापना तसंच विविध संस्था संघटनांमध्ये संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन करण्यात येत असून संविधानकर्त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. आकाशवाणीच्या देशभरातल्या केंद्रांप्रमाणेच MUMBAI तल्या प्रसारण भवन कार्यालयातही संविधान दिनानिमित्त प्रास्ताविका वाचन करण्यात आलं. संविधान दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जनतेला उद्देशून एक पत्र लिहिलं आहे. नागरिकांनी कर्तव्याला प्राधान्य द्यावं तसंच आपला मताधिकार बजावून लोकशाही बळकट करावी असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी त्यात केलं आहे. देशाच्या प्रगतीसाठी संविधान सदैव मार्गदर्शक राहील असं त्यांनी त्यात म्हटलं आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणेच संविधान सभेतल्या अनेक महिला सदस्यांच्या दूरदृष्टीमुळे संविधान समृद्ध झालं असं प्रधानमंत्र्यांनी यात म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज हैदराबाद इथं S A E S I अर्थात Safran Aircraft Engine Services India या सुविधेचं दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन केलं. भारत हा जगातील सर्वात वेगानं वाढणारी देशांतर्गत विमान वाहतूक बाजारपेठ असणारा देश आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. भारतानं नेहमीच गुंतवणूक आणि नवोन्मेषाचं स्वागत केलं असून उत्पादन संबंधी प्रोत्साहन योजनेमुळे जगभरातल्या कंपन्या भारताला गुंतवणुकीसाठी पसंती देतात. भारत गुंतवणूकदारांकडे केवळ गुंतवणूकदार म्हणून न पाहता सहनिर्माता म्हणून पाहतो. जगभरातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी सरकारनं अर्थव्यवस्थेत अनेक सुधारणा केल्या, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले.
ग्लोबल इन्वेस्टमेंट और ग्लोबल इंडस्ट्रीज को आकर्षित करने के लिए हमने स्वतंत्र भारत के कुछ सबसे बड़े रिफॉर्म्स किए. पहला, हमने अर्थव्यवस्था के दरवाजे खोले. दूसरा, हमने अपनी फंडामेंटल्स को और मजबूत किया. तीसरा, हमने बिजनेस को आसान बनाया. अधिकांश सेक्टर्स में hundred percent F D I automatic route से संभव है. डिफेंस जैसे सेक्टर जहां पहले प्राइवेट सेक्टर को जगह नहीं थी, वहां भी चौहत्तर परसेंट तक F D I automatic route से खोल दिया गया है.
S A E S I सुविधा हे स्वावलंबी भारत निर्माण करण्यासाठीचं एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे भारत हे इंजिन देखभाल दुरुस्ती हब म्हणून उदयाला येईल, असंही प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. केंद्रीय पशुपालन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कारांचं वितरण होणार आहे. राष्ट्रीय दूध दिनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमात पशुधन आणि दुग्धव्यवसाय क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी अनेक उपक्रम सुरू केले जातील. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची पुरवठा साखळी सुधारण्यासाठी पायाभूत सुविधा भक्कम करणं आणि शेतकरी तसंच ग्राहक दोघांचाही फायदा होईल अशी माल साठवण आणि सेवा सुविधा निर्माण करणं हा या उपक्रमांचा उद्देश आहे. सर्वोत्कृष्ट देशी पशुपालक शेतकरी पुरस्काराचे मानकरी MAHARASHTRA तले कोल्हापूरचे अरविंद यशवंत पाटील हे आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणातील आरोपी उमर उन नबी याला आश्रय देणाऱ्या फरीदाबादमधल्या एका रहिवाशाला राष्ट्रीय तपास संस्थेनं आज अटक केली. त्याचं नाव सोएब असून या प्रकरणात अटक झालेला तो सातवा आरोपी असल्याचं राष्ट्रीय तपास संस्थेनं सांगितलं. सोएब उमर उन नबी याला रसद पुरवत असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या प्रकरणाचा उलगडा होण्याच्या दृष्टीनं सोएबची कसून चौकशी सुरू असल्याचं राष्ट्रीय तपास संस्थेनं सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सव्वीस अकराच्या MUMBAI दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या हल्ल्यातल्या शहीदांना श्रद्धांजली वाहिली आहे.
देशातल्या प्रत्येक नागरिकानं कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करावा आणि मजबूत तसंच अधिक वैभवशाली भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी वाटचाल करावी, असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी MUMBAI दहशतवादी हल्ल्यातल्या शहीदांना श्रद्धांजली वाहिली आहे. दहशतवाद हा फक्त एखाद्या देशासाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी अभिशाप आहे, असं शहा यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलं आहे. MUMBAI त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या पोलीस शहीद स्मारकावर जाऊन शहीदांना वंदन केलं आणि पीडितांना श्रद्धांजली वाहिली. राज्याचे पोलीस महासंचालक आणि MUMBAI चे पोलीस आयुक्त देवेन भारती यांनीही शहीदांना आदरांजली वाहिली. सव्वीस अकराच्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ राष्ट्रीय सुरक्षा दल अर्थात एन एस जीतर्फे आज संध्याकाळी गेटवे ऑफ इंडिया इथं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अशा प्रकारचे हल्ले पुन्हा होऊ नयेत यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार यावेळी केला जाणार आहे. MUMBAI तल्या अकरा महाविद्यालय आणि सव्वीस शाळांमधले विद्यार्थी या शपथग्रहण कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. कधीही नाही या संकल्पनेअंतर्गत युवकांमध्ये शांतता, सतर्कता आणि राष्ट्रीय सुरक्षा या मूल्यांच्या बळकटीकरणासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही MUMBAI हल्ल्यातल्या शहीदांना आणि बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. दहशतवादाविरोधात देश नेहमी एकजुटीनं उभा राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संयुक्त राष्ट्रांच्या पुढच्या सरचिटणीसपदाच्या नियुक्तीची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही प्रक्रिया औपचारिकरित्या सुरू करण्याबाबत संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे नोव्हेंबर महिन्यासाठीचे अध्यक्ष मायकेल इम्रान कानू यांच्याबरोबर एका संयुक्त पत्रावर स्वाक्षरी केल्याची माहिती संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या अध्यक्षा ॲनालेना बारबॉक यांनी दिली. या पदासाठी महिलांचा विचार व्हावा अशी शिफारस आवर्जून या पत्रात केल्याचंही त्यांनी सांगितलं. ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांना राष्ट्रीय लष्करी उठाव घडवून आणणं आणि देशातील लोकशाही व्यवस्था संपवण्याचा प्रयत्न करणं या आरोपाखाली सत्तावीस वर्ष आणि तीन महिन्यांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हा अंतिम निर्णय असून याला आव्हान देता येणार नाही, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती अलेक्झांडर दी मोरेस यांनी दिली. गुवाहाटी इथं बारसापारा स्टेडियमवर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी सामन्यात भारताचा पराभव झाला असून ही मालिका भारतानं गमावली आहे. काल सामन्याच्या चौथ्या दिवशी खेळ संपला तेव्हा भारतासमोर पाचशे पन्नास धावांचं आव्हान होतं. आज पाचव्या दिवशी दोन बाद सत्तावीस वरून सुरू झालेला भारताचा डाव अवघा एकशे चाळीस धावात आटोपला. दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात चारशे एकोणनव्वद तर दुसऱ्या डावात दोनशे साठ धावा केल्या होत्या. भारताचा संघ पहिल्या डावात दोनशे एक तर दुसऱ्या डावात एकशे चाळीस धावा करून तंबूत परतला. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेनं हा सामना चारशे आठ धावांनी जिंकला. दुसऱ्या डावात भारताकडून रवींद्र जडेजानं सर्वाधिक चोपन्न धावा केल्या. उर्वरित बहुतांश फलंदाज वीसचा आकडाही गाठू शकले नाहीत. दक्षिण आफ्रिकेनं ही मालिका दोन शून्यनं जिंकली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे प्रतिनिधित्व करणारी भारतीय संसद संविधानकर्त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुत्वाच्या आदर्शांवर पुढे जात असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशभरात संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रम. राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कारांचं आज नवी दिल्लीत वितरण. सव्वीस अकराच्या MUMBAI हल्ल्यातल्या शहीदांना आदरांजली आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा दुसरा क्रिकेट कसोटी सामना आणि मालिकाही भारतानं गमावली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.